नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. बँकांकडून घेतलेल्या हजार कोटींचं कर्ज न फेडताच परदेशात पळून जाणाऱ्या अनेक कर्जबुडव्यांवर पिंपरी चिंचवडचा एक लॉन्ड्री व्यावसायिक तरुण भारी पडलाय. या तरुणाने त्याच्याकडे इस्त्री करण्यासाठी आलेल्या कपड्यांचा मिळून आलेला लाखो रुपयांचा सोनेरी ऐवज ग्राहकाला कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे परत केलाय. हा ऐवज म्हणजेच आठ तोळे वजनाचे आणि सुमारे पाच लाख रुपये किमतीचे दागिने असल्याची माहिती नंतर समोर आली. मात्र तोपर्यंत या तरुणाने हे दागिने जपून ठेवले. पिंपरी चिंचवडमधील शिवतेज नगरमध्ये असलेल्या राम लॉन्ड्रीचा मालक असलेला सागर राठोड याने हे प्रामाणिक कार्य केल्यानं त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. तर हे दागिने ज्यांचे होते त्या खोराटे कुटुंबियांनी देखील सागरचे आभार मानले. या सर्व प्रसंगांमुळे प्रामाणिकपणा हाच सर्वात मोठा दागिना असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं.
काही इमानदार लॉन्ड्री व्यावसायिकांनी तुमचे सोन्याचे दागिने तुम्हाला परत मिळवून दिले. काय प्रकार घडला होता नेमका?
आता आम्ही आम्ही प्रॉपर कोल्हापूरचे आहोत. आम्ही इथे आता नवीनच राहायला आलो आहोत साई विस्टामध्ये. तर इथे आम्ही अ, कार्यक्रमानिमित्त आल्यानंतर इथे राम लॉन्ड्रीमध्ये कपडे इस्त्रीला दिले होते, पण नजर चुकीने आमच्या त्या साडीमधून दागिने अ, इस्त्रीला गेले होते. मग आम्ही आज सकाळी त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांना कल्पना दिली की साडीमधून दागिने आलेले आहेत तुमच्याकडे, पर्स वगैरे असे. तर त्यांनी लगेच ते आम्हाला काढून दिले. खरोखर म्हणजे अशी प्रामाणिक माणसं भेटणे फार अ, दुर्मिळ झालेलं आहे. त्यांनी आम्हाला ते प्रामाणिकपणे ते परत केलेले आहेत.
किती तोळ्याचे दागिने होते आणि त्याची किंमत काय होती अंदाजे?
ते सर्वसाधारण सहा ते सात तोळे होते. त्याची नाही जवळजवळ साडेतीन चार लाखापर्यंत किंमत असेल त्याची.
काय अभिमान वाटतोय अशी माणसं देखील आता प्रामाणिकपणे
खरोखर म्हणजे आता आम्ही आता पुण्यात नवीनच आहोत. म्हणजे पुण्यात म्हणजे आता पिंपरी चिंचवडला नवीनच फ्लॅट घेऊन इथे या भागात नवीन आहोत आणि इथं आल्यानंतर इतका हा चांगला अनुभव मिळाला म्हणजे आमच्या डोळ्यात खरोखरच पाणी आलं होतं आज सकाळी आम्ही ज्यावेळी दागिना आम्हाला परत मिळाला त्यावेळी. आणि असं प्रामाणिकपणे लोक भेटतात याचा खूपच आनंद झाला आम्हाला.
नाव सांगा तुमचं.
मी संजय कोरोचे, कोल्हापूरहून.
एकंदरीत काय प्रकार घडला होता? एका महिलेचं सोन्याचे दागिने आपल्याला लॉन्ड्रीच्या कपड्यामध्ये मिळाले, एकंदरीत काय प्रकार घडला?
दोन दिवस अगोदर आम्हाला गाठोड्यातून तो जे जे हे होतं ना पर्स, ते बाहेर पडलं होतं. ते कुणाचं होतं आम्हाला माहीत नव्हतं. तर आम्ही घरात सेफली ठेवलं, जेव्हा कस्टमर येईन त्याला आम्ही रिटर्न करू. तर ते आज सकाळी आलते, मग ते त्यांना आम्ही रिटर्न केले.
काय होतं या पर्समध्ये? तुम्हाला ज्यावेळेस याची कल्पना अ, समजली की त्या पर्समध्ये सोन्याचे दागिने होते,
जेव्हा आम्हाला भेटलं ना, तेव्हा जेव्हा अ, सोनं एका नकली आम्हाला माहीत नव्हतं, नाही माहीत नव्हतं, पण आम्हाला ती दुसऱ्याची वस्तू होती. आम्हाला ते दुसऱ्याला देणं भाग्य होतं, कारण की आमची वस्तू नाही. मग आम्ही ते तसं तसं घरी ठेवलं होतं. तेव्हा ते सकाळी आले ना, आले मॅडम, तेव्हा त्यांना आम्ही रिटर्न दिलं ते.
किती किमतीचे ते दागिने होते या संदर्भात काही कल्पना
हा, ते आपण सांगू शकत नाही.
नाव सांगा तुमचं.
सागर राठोड, शिवराजनगरमध्ये माझी राम लॉन्ड्री आहे.
असं सामाजिक काम तुमच्या हातून काम कायम घडत राहो, आहे ना.